श्री गुरुचरित्र अध्याय तेरावा भाग-दुसरा. श्लोक. यदिव्यपादयवनमेव लक्षितदैवं दृष्टी तद्दिव समीपे यदुत्तीरतीरनिवसमान लक्ष्मीसमेप निवसन्नित. टीका. येणे परी श्री गुरुयेसी विनवी माधव वर्णे हर्षी. श्री गुरु म्हणती संतोषी तया माधव वारणासी देखा. श्लोक. अत्यंत मार्गास्थिती मार्गरूप मंदे यती योगे योगैरधिगतत्त्वं मार्गच मार्ग विनोतो मे मार्गो माधव दर्शिये ते. ऐसे गुरुचे स्वरूप देखुनी तयाचे सुख अमुप. आश्वासुनी मजरूप दावती झाला परियेसा. श्रीगुरुरूप देखोनी संतुष्ट झाला तो मुनी. विनवतसी करजोडुनी नाना परी स्तुती. जय जय जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू आम्हा दावितोस नरू. परमपुरुषा जगन्नाथा तू तारक विश्वासी म्हणूनी भूमी अवतरलासी. कृतार्थ केले आम्हासी दर्शन देऊन चरणासी. ऐसे परी श्री गुरु स्थिती स्तुती करीतो तापसी संतोषिनिया अतिहर्षी आश्वसली त्यावेळी. म्हणती श्री गुरु त्यासी सिद्ध झाले तव मंत्रासी. तव संतती भरवसी ब्रह्मलोकी होय. नियपूजा तू मानसी करसी ब्रह्म सिंहस्मृतीसी. प्रत्यक्ष होई परियेसी न करे संशय मनात. ऐसा सांगोनी त्यासी श्रीगुरु निघाले परियेसी. आले वासर ब्रह्मराशी गंगातीर महाक्षेत्र. त्या गंगा तटाकात श्रीगुरु समस्त शिष्यासहित स्नान करिता गंगेत. आला विप्र एक त्या स्थळी कु कुशीव्यथा असे बहुत तटाकी असे लोळत. उदरव्यथा अत्यंत तेजू पाहे प्राण देखा. पोटव्यथा बहु त्यासी नित्य करीतो उपवासी. भोजन केलिया दुःख ऐसी प्राणतीत होतसे. या कारणी द्विजवर सदा करी फळाहार. अन्नासी त्यासे असे वैर जेविता प्राण तेजू पाहे. पक्षामासा भोजन करी, परमव्यथा असे त्याच्या उदरी. ऐसे किती दिवसापरी कष्टत होता तो द्विज. पूर्वदिनी त्या ग्रामी असे सण महानवमी. जेविले मिष्टानी नेमी मास एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत, त्याने पोट असे दुखत. गंगातीरी असे लोळत, प्राण त्वरित तेजू पाहे. दुःख करी द्विज अपार, म्हणे गंगेत तजीन शिर. अन्नाविन अन्न वैरी झाले जाण, मरण बरवे आता मज. मनी निर्धार करोनी गंगा प्रवेश करुती म्हणोनी. पोटी पाषाण बांधोनी गंगेमध्ये निघाला. म्हणे स्मर स्मरमे कर्पूर गौरम, उपजोनिया आपण भूमिभार. केले नाही परोपकार अन्नादानिक देखा. न करी पुण्य इह जन्मात, जन्मांतरी पूर्वशत. पुण्यफळ नसे दिसत, मग कष्ट भोगीतसे. ग्राम राहिले ब्राह्मणाचे, केव्हा धेनू कल्पियेचे. घात केलिया विश्वासियाचे, मग हे कष्ट भोगतसे. अपूर्विती पूजा ईश्वराची, केले असे निंदा गुरुची. अवधा केली माता पित्याची, मग हे कष्ट भोगितो. अवता मारिले पशुसी, अग्नी घातिला राणासी. वेगळे सांडुनी जनक जननीसी, स्त्रियेसहित वेगळा होतो. अथवा पूर्वजन्मी आपण केली असे ध्वजाधिकरण. अतिथी आलिया न घाली अन्न. वैश्वदेव समयासी मातापिता तेजोनिया, होतो सुखे जेवोनिया. पूर्वजन्मा पासोनिया, मग हे कष्ट भोगितसी. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखती गुरुनाथ, म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा आणा हो तयासी, आत्महत्या महादोषी. प्राण तोची तो सुकेशी, पुसा कोण कवणाचा. श्री गुरुवचन ऐकुनी गेले शिष्य धावोनी. द्विजवरा ते काढोनिया आणिला गुरु समुख. अनाथासी केले शिष्य कल्पतरू, दुःखितासी कृपासागरू. पुसतसी श्री गुरु तया विप्रवरासी. श्री गुरु तया म्हणती तया स्त्री, प्राण काय तेजू पाहसी. आत्महत्या महादोषी, काय वृत्तांत सांग आम्हा.
आम्हा विप्र म्हणे का यतिराया, काय कराल पुसोनिया, उपजोनिया जन्म वाया भूमीवर जाहलो. मासा पक्षा भोजन करीती, उदरव्यथेने कष्टतो, साहू न शके प्राण देतो. काय सांगावे स्वामिया, आपणासी अन्न वैरी असता, केवी वांचावे गुरुनाथा. शरीर अन्नमय तत्वता, केवची वाचू जगद्गुरु. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, तुझी व्यथा गेली परियेसी, औषध असे आम्हापासी, एक क्षण सांगून तुझ. संशय न करी आपले मनी, भिवू नको अंतकरणी, व्याधी गेली पळोनिया, भोजन करी पोटभरी. श्री गुरु वचन ऐकोणी स्थिर झाला अंतकरणी, माथा ठेवूनी श्री गुरुचरणी नमन केले त्यावेळी. इतकुया अवसरी त्या ग्रामाचा अधिकारी विप्र एक अवधारी आला स्नाना गंगेसी. तव देखिले गुरुसी येवोनी लागला चरणासी, नमन केले भक्तीसी मनोवाक्य कर्म. अश्वसनी दयवेळी पुसती श्री गुरु श्रोत्रमोळी, कवन नाम कवणे स्थळी घास म्हणती तयासी. ऐकोणी श्री गुरुचे वचन सांगतसी तो ब्राह्मणे, गोत्र आपुली कोंडरिया अपस्तंभ शाखा असे, नाम सायंदेव ऐसे वास कांचीत राहतसे, आले उद्धरी असे सेवा करीतसी यवनासी. अधिकारा पडणी या ग्रामी असो संसार एक स्वामी, धन्य धन्य झालो तव दर्शन मात्रासी, तो तारक विश्वासी दर्शन दिदले आम्हास, कृतज्ञ झाला भरवसी, जन्मांतरीचे दोष गेले तवणाग्रय होयजासी, तरतील या भवर्णवासी अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिदले स्वामिया. श्लोक. गंगा पाप शशी ताप दैन्य कल्पतरुस्तथा पापतापच दैन्य हरे गच्छिंद्र गुरुदर्शनम. टीका. गंगा देखिले पापे जाते, चंद्रदर्शन ताप जाते, कल्पतरुची अशी गती, दैना वेगळे करी जाण, तैसे नव्हे तुमचे गुण, पाप दैन्यहरण, देखिले आजी तुमचे चरण, चतुर्वर्ग फळ पाविला. ऐशी स्तुती करुणी पूर्णरूपी लागे श्री गुरुचरणी. जगद्गुरु आश्वासनी निरोप देती तयवेळी. श्री गुरु म्हणती त्यासी आमुचे वाक्य परियेसी, जठरव्यथा या परियेसी प्राणतागा करीतसी, उपशम त्या व्याधीसी सांगो औषध तुम्हासी.
नेमुनी आम्ही आपुले मंदिरासी भोजन करावे मिष्टान्न. अन्न जेविता याची व्यथा व्याधी न राहो सर्वथा. घेऊन जावे त्वरिता शुक्राकार विप्र असे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवतसी कर जोडून. प्राणत्याग करिता भोजन ऐसे व्यथा होतसे. जेविला काळ मासे एक त्याणे प्राण तेजितसे एक. अन्य देता आम्हासी देख घडेल हत्या त्वरित पै. श्रीगुरु म्हणती सायंदेवासी आम्ही औषध देतो त्यासी. अपुत्पादी माशाज्ञासी क्षीरमिश्रित परममान्य. अन्न जेविता परियेसी व्याधी जाईल परियेसी. संशय न धरिता मानसी त्वरित गृहासी नेये वेगे. अंगीकारुनी तैवेळी माथा ठेवी चरण कमळी. विनवतसी करुण बहाळी यावी स्वामी भिक्षेसी. अंगीकारुनी श्री गुरुनाथ निरोप देती का त्वरित. सिद्ध म्हणे एकमात नामधारक शिष्योत्तमा. आम्ही होतो तये वेळी समस्त शिष्य सकळी. जठरव्यथेचा विप्रजवळी श्रीगुरु गेले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा करीतसी परोपकारी. पतिव्रता त्याची नारी जाकली म्हणे परियेसी. जे पूजे पूजती गुरुसी षोडशोपचारे परियेसी. तेणेची रीती आम्हासी शिष्या सकळी वंदिली. गुरुपूजेचे विधान विचित्र केले अतिगहन. मंडळ गेले रक्तवर्ण एक एकासी पुतके देखा. पद्म रचुनी अष्टदळी नाना परी रंगमाळी. पंचवर्ण विचित्र कळी रचिली तये परियेसी. संकल्पुनी विधीसी नमन केले साष्टांग गेसी. माथा ठेवुनी चरणासी पाद सर्व अष्टांगणी. चित्रासन गुरुसी येणे परी सकळासी. मंडलाचरण विधीसी करीतसी गंगा पुष्पशात. षोडशोपचारी विधीसी पंचामृतादी परियेसी. रुद्रसूक्त मंत्रेसी चरण स्नापिले तये वेळी. श्रीगुरुचरण अतिहर्षी पूजा करीतसी तया विप्रा प्रज्ञा कैसी चरणतीर्थ धरिता झाला. तया चरण तीर्थासी पूजा करीतसी भक्तीसी गीतवाद्य आनंदसी करीतसी आरती निरांजन. अनुक्रमे श्रीगुरुपूजा करिता झाला तो द्विज. अनुऋषी षोडशोपचारी पूजा पूजा करी भक्तीनी अक्षयवाणे आरती श्रीगुरुसी ओवाळीती मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमस्कारी प्रतिकरी पतिव्रता असी नारी पूजा करीती अभयवर्ग. ऐसा परी गुरुयेसी पूजा केली परियेसी येणे विधी शिष्यासी समस्तासी वंदिले. संतोषानी गुरुमूर्ती अतिहर्षी वर देती सवसंतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशोवंशी. तू जाणसी गुरुस अभिवृद्धी वंशास पुत्रपौत्रा हर्ष गुरुभक्तीने घडे. ऐसे बोलुनी द्विजासी अश्वती अतिहर्षी नमन करुनी श्रीगुरुसी ठाय घातिले द्विजे त्यावेळी. नाना परीचे पक्वान्न अपूपादि मांसान्न अष्टविध परमान्न शर्करासहित निवेदिले. शाकापाका नानापरी वाढताती सविस्तारी भोजन करी प्रतिकरी श्रीगुरुपरियेसा. उदरव्यथेच्या ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण व्याधी गेली तीक्ष्ण. श्रीगुरूचे कृपादृष्टी परीस लागता लोहासी सुवर्ण होय परियेसी. दर्शन होता श्रीगुरुसी व्याधी कैची सांग मज. उदय होता दिनकरासी संहार होय अंधकारासी. श्रीकृपा होय ज्यासी दैन्य कैचे तया घरी. ऐसे परी श्रीगुरुनाथे भोजन केले शिष्यासहित आनंद झाला तेथे बहुत. विस्मय करीती सकळ जन अभिनव करीती सकळ जन. दिव्यासे होते वैरी अन्न औषध झाले तोची जाण. व्याधी गेली निघोनिया सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुकृपा होई ज्यासी. जन्मांतरीचे दोष जाती त्याची कैसी देही. गंगाधराचा नंदनू सरस्वती सांगे विस्तारुणू गुरुचरित्र कामधेनू ऐक श्रोता एकचित्ते. जे ऐकती भक्ती धरुनिया व्याधी नसती तया स्थानी अखिल सौख्य होई त्या जनी. सत्य सत्य त्रिवाचा. इति श्री गुरुचरित्रामृत श्री गुरुचरित्र वर्णन येत. ब्राह्मण व्याधी निरसोनिया त्वरित सुखी केला श्री गुरुनी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती व्याख्यानु सिद्धनामक धारक संवादे विप्रोदर व्यथा निरसन नाम त्रयोदशो अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. ओवी संख्यांक एकशे एकोणसत्तर. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.